होय. स्वागत आहे माझ्या चॅनेलवर kolhapuri mugdha. पोहे सारखे होत असतात आमच्यात, आवडते आम्हाला. अजून एक आप्पे करण्यासाठी. देवगडचं लग्न झालं, आता आम्ही आलो आहे सगळे कोल्हापूरमध्ये आणि पुण्याला लगेच जायचं आहे कारण भरपूर दिवस राहिले मी. तर देवळात जाऊन आले आणि त्या दिवशी कोंडुस्करचं बुकिंग केलेलं, तर दुपारी आहे दोन वाजता अडीच वाजता कोंडुस्करनं. आणि आल्यावर आम्ही लगेच डी मार्टला गेलो कारण भरपूर दिवस मी लग्न म्हणून कायच आणलं नव्हतं किराणा. ट्रॅव्हल्समध्ये बॅगा सगळ्या खाली ठेवल्या. मी लग्नाला आधी भरपूर नेलेलं सामान, त्यामुळं पाच सहा बॅग झालेल्या. बरं झालं की ट्रॅव्हल्समध्ये बसल्या सगळ्या खाली. आणि आम्ही रात्री पोचलो आणि लगेचच डी मार्टला गेलो. थोडंसं आवरलं, फ्रेश झालं. आणि स्वागत आहे माझ्या चॅनेलवर kolhapuri mugdha. आता मी दाखवणार आहे डी मार्टला गेलेले काल किराणा आणला तो दाखवणार आहे. असं तर मी गावाला गेलेले लग्नामुळं ते व्हिडिओ बघितलेच असतील तुम्ही, त्यामुळे भरपूर दिवस गेलो नव्हतो डी मार्टला, त्यामुळं काल सगळं आणलं आहे. दाखवते मी काय काय आणलं आहे डी मार्टमधून. महिन्याचा बाजार आहे हा. या मिरच्या आहेत सुक्या. असं तर मी भरपूर बाकीचं म्हणजे जे टिकाऊ असतं आहे सारखं लागणारं ते कोल्हापूरवरूनच आणते, पण आता बरेच दिवस गेलो नाही की मग इथूनच. हे सुक्या मिरच्या, लाल मिरच्या तडक्यासाठी त्यांना आपण वापरतो ते दाल तडका किंवा बाकीचं चटणीसाठी, सांबारसाठी. मॅगी आहे. हे जेमिनीचं सनफ्लॉवर, नेहमी हेच वापरतो आम्ही, जेमिनी सनफ्लॉवरचे पिशव्या आहेत. मॅगीचे पण आहेत छोटे छोटे, कधी तर लागतात. हे पातळ पोहे, हे दडपे पोहे सारखे होत असतात आमच्यात, आवडतंय आम्हाला. अजून एक आहे ते मी सोडून ठेवलं आता डब्यात नाश्ता करायला. ही आहे हरभरा डाळ. अशी तर भाजीमध्ये पण घालायला लागते, पण आता होळी जवळ आली आहे तर गुढीपाडवा होळी पुरणपोळी केली जाईल, त्यासाठी हरभरा डाळ. हे शेवया आहेत, ह्या पण मी कोल्हापूरवरून आणत असते, पण आता लग्नाहून येताना पिशव्या भरपूर होत्या त्यामुळे मी आणल्या. ह्या जाड शेवया खिरीसाठी बारीकवाल्या आणते, त्या आहेत उरलेल्या. ह्याचं उपीट छान होतं, उपमा, त्याची पण रेसिपी दाखवलेली आहे चॅनलवर. हे आहेत कांदा पोहेचे पोहे. हे चिरमुऱ्याचे पाकिट आणले मी, चिरमुरे म्हणून भडंगसाठी मधल्या वेळेत खायला छान वाटते भडंग चिरमुरे.
हे मका, मक्याचे चिवडा पण भरपूर वेळा दाखवलाय मी चॅनलवर व्हिडिओ. मक्याचे पोहे आहेत. हे देवासाठी तेल, हे रोहन घेतलंय, देवाचं वेगळं तेल आहे. पूजा ऑइल, कापूर आणि तिळाचं तेल आहे, पूजेसाठी वेगळं, म्हणजे देवासाठी कापूर आणि तिळाचं मिक्स आहे. अजून एक तेलाची पिशवी आहे. महिनाभरचं सामान आहे, मला एवढं लागतंय. आता हे डिओ आहेत, रोहनचे आहे पण. हार्पिक, कोलगेट पेस्ट, पितांबरी देवासाठी. हा एक मी का खादीचा साबण आहे, मला हा आवडतोय खादी, तो आणते मी. आणि हे पियर्सचा बॉक्स साबणचा, टाईडची पावडर कपड्यांसाठी, फेअर अँड लवली, हे डेटॉल हँडवॉश. अजून पण आहे पिशवी, जवळ ठेवले. हे बिस्किट अजून पण आत ठेवले बिस्किट मी डब्यात घालून. हे क्रीमवालं बिस्किट आहे जे लहानपणी मिळायचे तसे. पतंजलीचं पण एक आणलं आहे, ते पण आहे. शाही बिर्याणी मसाला, रेड लेबलचं चहापूड आहे. बरेच दिवस आणलं नव्हतं मी गावाला गेले, त्यामुळे आता सगळंच घेऊन आलो. हे काय शू पॉलिश आहे, शूजचं पॉलिश करायचं. मटन मसाला, शेंगदाणे आहेत. आता सगळं हे भाजून ठेवायचं, रवा शेंगदाणे भाजून ठेवत असते. आणि बाकीचं तर लागतंच मला, काय खराब होऊन नाही जात माझ्याकडं. फक्त कडधान्य मी फ्रीजमध्ये ठेवते, त्यामुळे ते खराब नाही होत फ्रीजरमध्ये. हे अजून एक शेवयाचं पाकिट आहे. बडीशेप आहे, हे पण मी भाजून ठेवते. आणि बडीशेपमध्ये भाजताना जिरे आणि ओवा घालते, पचनसाठी चांगलं असतं ओवा आणि जिरे. तुम्ही पण तशीच भाजून ठेवा. मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे अशी भाजली छान जाते. एकदम थोडंसं थेंब आणि जिरे आणि ओवा घालून भाजून ठेवायची. हा आहे रवा, मध्यम रवा, हे पण भाजून ठेवायचं किंवा फ्रीजमध्ये ठेवायचं, मी भाजून ठेवते. उडीद डाळ ही लागती मला जास्त, इडली डोसा आप्पे करण्यासाठी. हे जिरे आहेत. कॉफीची छोटी कधी कधी लागते कॉफी, मग नसती. मूग डाळ भाजी किंवा वरण करायला मूग डाळ. हिंग, हे आहे मीठ, लो सोडियम आयोडाइज सॉल्ट टाटाचं आहे. आधी कॅप्टन कुकचा आणायचं, तर टाटाचा आणतो. मध्ये मी हे पण आणलेलं रॉक सॉल्ट, जे गुलाबी कलरचं असतं, काळं मीठ, ते पण टाटाचं सॉल्ट. हे मसूर डाळ, ह्याचं डाळ कांदा छान होतोय. भाजी म्हणजे भाजी नसली की जास्त तर भाज्याच वापरल्या जातात, कडधान्य, त्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवते हे सगळं, जास्त लागत नाही. गरम मसाला संपलेला, बाकीचे मसाले आहेत, सांबार मसाला, पावभाजी मसाला, पाणीपुरी, हे शाबू. उपवास नसला तरी आम्हाला नाश्त्याला आवडते खिचडी, म्हणून शाबू. ये मटकी, हे बिर्याणीसाठी थोडेसे तांदूळ आधीचे पण आहेत, थोडे मोठे लांबवाले बासमती. इनोचं पाकिट कधी तर लागतंय किंवा ढोकळ्यासाठी पण वापरलं जातं. हे साखर आणि हे बासमती तांदूळ आहेत, मिनी मोगरा. दुसरे पण आहेत, मी एक काका आहेत त्यांच्याकडून घेतलेले इंद्रायणी तांदूळ, ते तिथं भरून ठेवले पावडर लावून. मला इंद्रायणी आवडतं, रोहनला आवडतं बासमती, त्यामुळे हे बासमती तांदूळ आहे. आणि चीज बटर आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवले. मशरूम पण आणलेले, कारण मशरूम जास्त कुठं मिळत नाही, त्यामुळे डीमार्टला गेले की मी मशरूमचं घेऊन येते. आता आज रात्री करणार आहे मशरूमची भाजी, त्याचीसुद्धा रेसिपी दाखवलेली आहे. तर हा सगळा असा डीमार्टचा किराणा आहे. आता तो भरून ठेवायचा डब्यामध्ये. रवा शेंगदाणे भाजून ठेवायचं, चिरमुरे मक्याचा चिवड्याचे भडंग चिवडा करून ठेवायचा, बाकी कडधान्य फ्रीजरला ठेवायचे. आणि साबणचं तर आत कपाटात सगळं नेऊन ठेवायचं. तर तुम्ही पण असंच किराणा भरून ठेवत असाल तर कमेंटमध्ये सांगा मला, आणि व्हिडिओला लाईक करा आणि बाकीचे व्हिडिओ पण बघा, आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा.
हे पण आहे आणलेलं, फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. मशरूम, चीज, बटर आणि गूळ आहे तो कोल्हापूरवरून आणलेला आहे. आणि इथं पण मी डीमार्टला घेतलेलं. दह्याची एक डबी पण आहे. नेहमी मी चीज आणून ठेवत असते, लागतं आहे मग थालीपीठ किंवा डोस्यावर पण घालत असते. आता मी डोशाचं भिजवणार आहे, इडली डोसा आप्पे. तीन वाटी तांदूळ, एक वाटी उडीद डाळ आणि मेथ्या घालून आणि थोडेसे पोहे आणि साबुदाणा घालून. आता मी आधी तांदूळ धुवून घेतले. रेशनचे तांदूळ आहेत हे, कोल्हापूरवरून आणलेले. छान होतं त्याचं इडली डोसा. त्यामध्ये एक वाटी उडीद डाळ घालणार आहे, ते पण एकत्र. आधी मी वेगवेगळं भिजत घालायचे, म्हणजे वेगवेगळ्या भांड्यात. मग एक व्हिडिओ बघितला की त्यात सगळं एकत्रच भिजत घालतात, तांदूळ, उडीद डाळ, मेथ्या. मी आता तसंच करते. थोडेसे पोहे आणि साबुदाणा पण घालणार आहे, म्हणजे एकदम हलके होतात इडली आणि डोसा.
वाटी
पंधरा दिवसातून एकदा तरी मी इडलीचं पीठ भिजवत असते. वेगळं जरा बरं वाटतंय चपाती भाजी रोज खाण्यापेक्षा, आणि आवडतंय सुद्धा. एकदा पीठ भिजवलं की त्याचेच आप्पे, उत्तप्पा, डोसा, इडली, इडली फ्राय असे सगळे प्रकार केले जातात आणि चटणी सांबार. तर आता हे मी संध्याकाळपर्यंत भिजत ठेवणार आणि पाच सहा वाजता मिक्सर लावणार याचा. हे मी पोहे घेतलेत, एक वाटी पोहे आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. तुम्ही ते नाही पण घातले तर चालतं, नुसती उडीद डाळ आणि तांदूळ घालून पण छान डोसे इडली होते. पण हे जर घातलं पोहे आणि साबुदाणा तर जास्त छान होती टेस्ट अजून, आणि हलके पण होतात ते. आता मी हे पाणी घालून भिजत ठेवणार आहे. भरपूर पाणी घालायचं आहे वरपर्यंत, कारण ते फुगून परत पाणी त्याला कमी नको पडायला. आता मी हे किराणा आणलेलं भरून ठेवते आहे डब्यामध्ये. डबे घासलेलेच असतात नेहमी.
रिकामे झाले की मी प्रत्येक वेळा ते घासूनच ठेवते. छोटे छोटे असल्यामुळे लगेच घासले पण जातात ते. आता सगळं आणलेलं किराणा भरून ठेवणार आहे. मी किराणा महिन्याचंच आणत असते, म्हणजे जास्त काय चार पाच किलो असं काय आणून ठेवत नाही, त्यामुळं खराब पण होत नाही आणि सगळं व्यवस्थित वापरलं पण जातं आहे. द डब्यांमध्ये भरलेलं असतं की जास्त आणून ठेवलं की ते एक एकदा खराब पण होऊ शकतं आणि ज्या त्याच्याकडं लक्ष नाही दिलं तर ते म्हणजे वापरलं नाही तर तसंच पडून पण राहू शकतं. त्यामुळे मी महिन्याला जेवढं लागेल तेवढं थोडं थोडंच आणत असते. मग ते डबे पण स्वच्छ घासले जातात प्रत्येक वेळी. आणि आता सगळं व्यवस्थित भरून ठेवणार आहे डब्यांमध्ये. नेहमीचं लागणारं वर कपाटात ठेवते मी, शोकेसमध्ये म्हणजेच काचेच्या कपाटात. आणि अगदीच जास्त थोडेसे कडधान्य असतील तर मी फ्रीजरला ठेवते. फ्रीजरला ठेवले की ते खराब नाही होत. आणि रवा, शेंगदाणे जे असते खराब होणारं लवकर, ते भाजूनच ठेवते प्रत्येक वेळी, म्हणजे पाहिजे तेव्हा कूट पण करता येतं शेंगदाण्याचं. आणि रव्याचं उपीट किंवा शिरा पण पटकन मग लगेच तयार होतं भाजून ठेवलेलं असलं की. ती किटली दिसतीये ती मी अभिरुचीच्या इथून घेतलेली शंभर रुपयाला. असंच रोडवर एक छोटा मुलगा विकत बसलेला, तर ते छान वाटली म्हणून घेतलेली आहे किटली, मिक्सरवर ठेवली आहे ती. कधी कधी हे काम थोडं रोहन पण करत असतं, म्हणजे हेल्प मला की डब्यात भरून ठेवायचं. आता आत काम सुरू आहे, वर्क फ्रॉम होम, तर मला व्हिडिओ पण करायचा होता. हा कधी असं डी मार्टचं किराणाचं व्हिडिओ नव्हता केला, म्हणून म्हटलं आज आपण भरून ठेवूया व्यवस्थित, व्हिडिओ व्हिडिओमध्ये पण दाखवता येईल. तर मी आता सगळं व्यवस्थित भरून ठेवते आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि तुम्ही पण असंच किराणा भरून ठेवत असणार किंवा काय तर दुसरे टिप्स असतील ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि असे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतील काय किंवा अजून काय व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला सांगा. आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.